Audio Jungle. Audio Jungle. Lok Sabha निवडणुकीत काहीही झालं तरी शेवटच्या श्वासापर्यंत उद्धव साहेबांसोबत राहणार, मावळ लोकसभा मतदारसंघ संघटक संजोग वाघेरे पाटील यांची ग्वाही. Gavchi Khabar Newsने या शिवसेनेच्या बैठकीचा घेतलेला हा वृत्तांत. खालापूर तालुक्यासह खोपोली शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षवाढीसाठी तसेच विभाग व गाव बैठका घेण्यासाठी नियोजन करण्याबरोबरच पक्ष संघटनविषयी संदर्भात मावळ लोकसभा मतदारसंघ संघटक संजोग वाघेरे पाटील आणि उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत आढावा बैठक 8 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता धाकटी पंढरी विठ्ठल मंदिर, ताकई येथे पार पडली. यावेळी मावळ लोकसभा संघटक संजोग वाघेरे पाटील, उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, सल्लागार नवीन घाटवळ, SM Patil, Gajanan Padge, Suresh Kadav, Khopoli प्रभारी शहर प्रमुख संतोष देशमुख, संघटक दिलीप पुरी, संपर्क प्रमुख नितीन मोरे, उत्तम भोईर, तांबाटी सरपंच अविनाश आमले, उपतालुका प्रमुख हुसेन खान, रमेश पाटील, युवासेना उपजिल्हा अधिकारी निखिल पाटील, चिटणीस प्रशांत खांडेकर, तालुका अधिकारी महेश पाटील, प्रवक्ते विलास चाळके, खालापूर शहर प्रमुख संभाजी पाटील, खालापूर शहर अधिकारी नितीन पाटील, माजी उपसभापती पंढरीनाथ राऊत, सचिन मते, दिनेश घाडगे, महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटिका अनिता पाटील, सुविधा विचारे, वैजयता गायकवाड, किशोरी शिगवण, शैला भगत, रजना राणे आदी प्रमुखांसह शिवसेना युवासेना खालापूर तालुका, खोपोली शहर, खालापूर शहरातील पदाधिकारी, महिला आघाडी, युवती सेना, ग्राहक संरक्षक कक्ष, इतर अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गद्दारांनी काही वेळेस मी फिरतोय, काही ठिकाणी मला प्रश्न विचारले जातात की बाबा आमच्याकडं म्हणजे बाबर आले, त्यांना आम्ही निवडून दिलं, त्यांना आम्ही पक्षाच्या माध्यमातून त्यांना मदत केली, ते नंतर गेले. त्यानंतर गद्दार आला, त्या गद्दाराला सुद्धा आम्ही मतदान केलं, त्यांनाही निवडून दिलं, दोनदा दिलं आणि तोही परत गेला. तर इथून पुढच्या काळामध्ये कसं काय होणार? तर मी प्रत्येकाला शब्द देतो, उद्या निकाल काही असो, म्हणजे हार जीत किंवा कुठल्याही बाबतीमध्ये काही असलं तरी मी तुम्हाला या निमित्तानं शब्द देतो की मी आदरणीय उद्धव साहेबांना शब्द दिलेला आहे की काही जरी घडलं तरी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातच राहणार. आणि मला एक खात्री आहे, म्हणजे जसं आता सांगण्यात आलं की कुणीतरी भाषणात उल्लेख केला की काही मंडळी पिंपरी चिंचवड आणि मावळमध्ये म्हणतात की आम्ही इतक्याचा लीड घेऊन येऊ, तितक्याचा लीड घेऊन येऊ. दादा, मला म्हणजे बोलायची जास्त सवय नाही, मी काम करण्याच्यावरती जास्त भर देतो आणि गेल्या 35 वर्ष मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये काम करतो. मी महापौर होतो. माझी मिसेस देखील 3 टर्म ती नगरसेविका होती, ती स्टँडिंग चेअरमन पण होती. आणि आमचे वडील स्वर्गीय भिकू वाघेरे पाटील ते देखील महापौर होते आणि ते गेल्यानंतर ही जबाबदारी माझ्यावर पडली आणि मी काम करत असताना स्वर्गीय भिकू वाघेरे पाटील प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक गोष्टी पिंपरी चिंचवड शहरामध्ये किंवा मावळमध्ये मी त्या ठिकाणी काम करतो. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना, क्रीडा क्षेत्रामध्ये काम करत असताना, शैक्षणिक, परंतु या गोष्टी करत असताना पिंपरी चिंचवड आणि मावळमधनं मी अतिशयोक्ती नाही दादा तुम्हाला सांगतो की 1.5 लाखाच्या पुढं आपण मतदान म्हणजे लीड घेऊन येऊ. 1.5 लाखाच्या पुढं आपण लीडनी खाली येऊ. खालनं मला फक्त तुम्ही प्रत्येक मतदारसंघातनं 25-25 हजाराचा लीड दिला तरी बास होईल असं मी तुम्हाला सांगतो. आणि आपल्या मावळ लोकसभा मतदारसंघाचा खासदार 100% निवडून येईल याची खात्री मला आहे. आणि तो म्हणजे असा फक्त 5-10 हजार मतांनी नाही, तर तो कमीत कमी 2 लाखाच्या पुढे मतदानाच्या ध्वनी तो निवडून येईल अशी मला खात्री आहे. कारण की आज मी तुम्हाला म्हणजे मी फिरतोय तर प्रत्येक ठिकाणी जो शिवसैनिक आहे तो तळमळून उठलेला आहे आणि तो फक्त म्हणतो की इलेक्शन यांनी डिक्लेअर करावं आणि यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम आमच्यासारख्या माध्यमातून आम्ही शिवसैनिक करू. मतदार राजा सुद्धा त्या ठिकाणी आता म्हणतोय की इलेक्शन लवकर येऊ द्या, आम्ही त्यांना जागा दाखवण्याचं काम निश्चित करू. नितीन भाऊ, आपण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.